नमस्कार मित्रांनो, पुणे परीक्षा पाठशाळामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही आपली Pune Pariksha Paathshala तुमच्या आयुष्यामध्ये जो 0.25 ते 10 मार्काचा डिफरन्स ठेवत आहे तो भरून काढण्यासाठी हात धरून मागे लागून आहेत. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चढ उतार येतच असतात. आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. चढ आल्यानंतर उतार येणारच आहेत. हे जेवढं परफेक्ट किंवा जेवढं शाश्वत आहेत तेवढंच तुमच्या आयुष्यामध्ये हा चढ संपला आणि आता उतार येत आहेत. तो उतार म्हणजे तुम्ही ज्या भरतीची वाट पाहत होते ती भरती म्हणजे तलाठीची भरती पुढील काही दिवसामध्ये येत आहेत. मित्रांनो, तब्बल 1700 प्लस जागांची भरती वित्त विभागाकडे मान्यतेसाठी गेलेली आहे. आहे ना चांगली न्यूज? तर ही सगळी भरती टॅकल करण्यासाठी ती कशा पद्धतीने टॅकल करायची त्यासाठी Pune Pariksha Paathshala तुमच्या बॅकअपला आहे. इतरांपासून Pune Pariksha Paathshala एकदम वेगळी आहे, त्याबद्दल मी नंतर बोलतोच. आपण डायरेक्ट आपल्या मुद्द्याकडे येऊ. आपला आजचा मुद्दा आहे talathi bharti तुमच्यासाठी सुवर्ण संधी, तुमच्यासाठी उताराचे दिवस. ते उताराचे दिवस चांगले दिवस येत आहेत, परंतु उतारामध्ये आपली गाडी एकदम भरकटू नये यासाठी Pune Pariksha Paathshala तुमच्या सोबत कायम खंबीरपणे उभी आहेत. मित्रांनो, ज्यांना mpsc मधून अधिकारी, जे नावामागे अधिकारी लावता आला नाहीत ते अधिकारी या भरतीमधून तुमच्या नावामागे लागेल. तलाठी हे नाव याच वर्षी ग्राम महसूल अधिकारी असे पदनाम बदललेले आहेत, त्यामुळे तुमच्या नावासमोर अधिकारी हे नाव लागणार आहेत. खूप सुवर्ण संधी आहे. तुम्हाला mpsc मधून अधिकारी हे नाव लावता आलं नाही, परंतु आता आलेली संधी अजिबात गमावू नका. नंबर 2, 1700 प्लस जागांची ऍड आहेत. मागच्या वर्षी 4000 प्लस जागांची ऍड होती, या वर्षी 1700 प्लस जागांची ऍड आहे. याचा अर्थ तुम्ही समजू शकता ऍड कमी आहेत. हो, कमी आहेत, पण तुम्हाला एकाच जागेची गरज आहे मित्रांनो, एकाच जागेची. अजिबात नर्वस होऊ नका. शासन त्यांचं काम करते, तुमचं तुम्ही काम करा. आज तुम्ही अभ्यास नाही केला तर तो तुमच्या साईटचा, तो तुमचा मित्र अभ्यास करतच आहे, त्याचं सिलेक्शन होऊन जाईल. तुम्ही 1700च आहे, 1700च आहे, आमच्या कास्टसाठी एकच जागा आहे, दोनच जागा आहे, 10 जागा आहे, याच मानसिकतेत राहाल तर तुमची जागा कोणतरी दुसरा खेचून नेतील. तर तुम्हाला काय करायचंय, हा व्हिडिओ बघितल्यानंतर उद्यापासूनच तयारीला लागायचंय. भरती 2-2 3-3 वर्ष येत नाहीत. जी सुवर्ण संधी आहे ती अजिबात गमावू नका. मजाक नाही मित्रांनो, तुम्हाला 1700 प्लस जरी जागा असल्या तरी तुमच्या जिल्ह्यामध्ये नोकरी मिळणार आहेत. अजून काय पाहिजे? तुमच्या जिल्ह्यामध्ये, इव्हन तुमच्या तालुक्यामध्ये पण नोकरी मिळू शकते. अजून काय पाहिजे लाईफमध्ये?
सरकारी नोकरी बेस्ट, बेटर बोलताच येत नाही. समाजामध्ये काय मान सन्मान असतं ते तुम्हाला सांगायचं कामच नाही. तर मूळ मुद्द्याकडे वळू. आपल्याला त्या तलाठी भरती संबंधी वय, पात्रता, अट, परीक्षेचे स्वरूप, अभ्यासक्रम हे सगळं काय आहेत नेमकं, ते प्रायमरी जे आहेत ते आपण यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर स्वागत आहे तुमचं, आजच्या व्हिडिओला चालू करून टाकू. ठीक आहे, तुम्ही लाईक कमेंट वगैरे जे आहेत ते तोपर्यंत करून ठेवा. ही आहे talathi bharti 2025. मागच्या वर्षी नाही जमलं, काही हरकत नाही. या वर्षी तुम्हाला एकच जागा पाहिजे, त्या एकच जागेसाठी तुम्ही हात धुवून मागे लागायचं. Pune Pariksha Paathshala तुमच्या बॅकअपला आहेत, अजिबात घाबरायचं नाही. यशस्वी होण्यासाठी तुम्हाला प्रेरणा काय पाहिजे? काय पाहिजेत? सपने वो नहीं जो सोते वक्त देखे जाते, भाई सपने वो है जो आपको सोने ना दे. झोपच लागणार नाही तुम्हाला, ते तुमचे स्वप्न आहेत. ही तर बाह्य प्रेरणा झाली. इनर प्रेरणा तुमची यायला पाहिजे. सुरुवातीलाच सांगतोय मी, तुमच्या आतून प्रेरणा यायला पाहिजेत, मोटिवेट व्हायला पाहिजे तुम्ही. प्रत्येकांचे आई वडील म्हातारे झाले असेल, शेतामध्ये काबाड कष्ट करत असेल, प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी, सांसारिक अडचणी, नातेवाईकांचं प्रेशर, वय वाढलंय, हाताला काम धंदा नाही, गर्लफ्रेंड सोडून गेलीत, खिशात पैसे नाहीत, हे सगळं तुमचं आतमधलं मोटिवेशन आहे. ते बाहेर काढा. रोजच्या रोज त्याला आठवा. ती गेलेली प्रेयसी, तो गेलेला प्रियकर नाही येणार आयुष्यात, परत नाही येणार. पण त्यांच्यासमोर तुमची इमेज खाली राहता कामा नये, अजिबात खाली होता कामा नये. ती इमेज वाढवण्यासाठी ही सरकारी नोकरी, ही तलाठी भरती तुम्हाला ग्रॅब करायची आहे मित्रांनो, अजिबात जाऊ देऊ नका. ही तुमचं इनर मोटिवेशन बाहेर काढा. 1700 प्लस जागांची ऍड आहेत. लगेच आपण त्याला वय काय असते, अट काय आहे ते सगळं बघून घेऊ. हे आहे 1700 प्लस जागांसाठी, 1700 प्लस पात्रता, वयोमर्यादा, पगार, निवड प्रक्रिया कशी जाईल आणि तुमची तयारी कशी जबरदस्त कराल त्या संबंधी आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघू. तुमच्यासाठी talathi bharti एक सुवर्ण संधी आहे. पहिल्याच वाक्यामध्ये मी तेच म्हटलंय, खरंच सुवर्ण संधी आहेत. कशी? 1700 प्लस जागा आहेत, तुम्हाला एकच जागेची गरज आहे. ती एक जागा तुम्ही नियमितपणे अभ्यास करून मिळवू शकता. जाहिरात कधी येईल? सप्टेंबर ऑक्टोबर 2025. मुळात हाच तुमचा महत्वाचा प्रश्न असतो आणि मुलं कमेंट बॉक्समध्ये हाच प्रश्न वारंवार विचारत असतात. तर तो आहे सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये तुमची तलाठी भरती येणार आहे. फॉर्म कधी भरतील? फॉर्म भरण्याची प्रक्रिया सप्टेंबर ऑक्टोबर 2025 मध्ये चालू होतील. लगेच जाहिरात आली, पुढील 2 दिवसामध्ये फॉर्म भरणं चालू. एक 20-25 दिवस फॉर्म भरायला निघून जातात. तिथून एक ते 2 महिन्यामध्ये, कमीत कमी 2 महिन्यामध्ये तुमची परीक्षा होते. तुमच्याजवळ आहे किती वेळ?
फक्त 3 महिने, फक्त 3 महिने आहे मित्रांनो. ग्राम महसूल अधिकारी म्हणून करिअर बनवण्याची तुम्हाला ही एक मोठी संधी आहे. अधिकारी तुमच्या नावासमोर लागणार आहेत. तर शैक्षणिक पात्रता बघू. याला पदवी आवश्यक आहेत, पण कोणत्याही शाखेची पदवी, एनी ग्रॅज्युएट कोणीही त्यांचं BA, BCom, BSc engineering झालेलं आहे किंवा ICMU मधून डिग्री चालेल, म्हणजे YCMU ज्याची डिग्री झाली ते पण चालेल. कॉम्प्युटर ज्ञान जे आपलं MSCIT किंवा CC किंवा तत्सम तुल्य कोर्स जे आहेत त्या संबंधित जे त्या लेवलचे कोर्स ते सगळं यामध्ये इन्क्लूड आहे, ते चालेल. पण यामध्ये ग्रामसेवक सारखं तुम्हाला लगेच तुमचं MSCIT certificate मागणार नाही किंवा CC वगैरे ते मागणार नाही. तुम्हाला 1-2 वर्षाचा कालावधी देऊन देतील ते. ठीक आहे, हे झालं तुमचं MSCITचं. आणि मित्रांनो, ही सगळी पात्रता जर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही 100% पात्र आहात या भरतीसाठी. मुळात पात्र आहात ही तुमची अर्धी लढाई आहे. अर्धी लढाई इथून सुरू होतं. ती लढाई कोणती? ती लढाई चालू होतं. हे आहे वयोमर्यादा. तर वयोमर्यादा या स्लाइडमध्ये ज्या ज्या पद्धतीने दाखवलंय ते 18 ते 38 वय खुल्या प्रवर्गासाठी. MPSC मधून बऱ्याच जणांचं वय निघून गेलंय, त्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि बरेच जण जर OBC मागासवर्गीय जर असेल तर 18 ते 43 पर्यंत तुमचं वय चालून जातो. आणि जर कोणी माजी सैनिक समांतर आरक्षणासाठी आणि पात्र असेल तर तुमचं वयोमर्यादेमध्ये अजून सूट उपलब्ध आहे. त्यामुळे वयाबद्दल हे आहे तुमची अट किंवा वयाची जी अट आहे ती तुम्ही पूर्ण कराल, कारण ती 43 पर्यंत गेलेली आहे. ठीक आहे. आता आपल्या आयुष्यामध्ये मेन असतो पैसा. तलाठीसाठी पगार किती आहेत? सर्वात मोठा प्रश्न, सर्वात पहिला प्रश्न. तर मित्रांनो, बेसिक पे आहे 25,500. 25,500 हे बेसिक पे आहे आणि ते आहे 7व्या वेतन आयोगानुसार. 8वा वेतन आयोग जर लागला तर बघा मग तर एकूण पगार किती मिळतो? एकूण पगार आहेत 25,000, सॉरी 45,000 हा एकूण पगार आहे, इतर भत्ते वगैरे मिळून 45,000 लागल्या लागल्या. ग्रामसेवक असो, कृषी सेवक असो की शिक्षण सेवक असो, ग्राम पातळीवरचे जे कर्मचारी आहेत त्यांना लागल्यानंतर 3 वर्ष जवळपास 16,000, अगोदर तर 6,000च होता, 16,000 पगार 3 वर्ष चालते. पण या पोस्टमध्ये तुम्हाला डायरेक्ट 45,000वर घेऊन जातात पहिलाच महिना. आणि अजून एक गोष्ट आहे ती की बरेच जण सांगत नाही, मी तुम्हाला सांगतोय बघा. जर तुमची ड्युटी गडचिरोली किंवा गडचिरोलीच्या आसपासच्या जवळपासच्या क्षेत्रामध्ये किंवा जवळपासच्या तालुक्यामध्ये, जसं चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे, वर्धा आपलं नागपूर आहे, त्या आजूबाजूच्या तालुक्यामध्ये जर तुमची ड्युटी असेल तर तुमचा पगार नक्षलवादी किंवा नक्षलवादी एरिया म्हणून तिथे 10 ते 15 हजार ऑटोमॅटिकली इन्क्रीज होऊन जातं. म्हणजे 45,000 वरून डायरेक्ट 55 ते 60,000, 55 ते 60,000, हा 55 ते 60,000 जाईल डायरेक्ट. कमी आहेत ते, चांगली पोस्ट आहेत, नो टेन्शन. आता याच्या जबाबदाऱ्या पण महत्वाच्या आहेत, म्हणजे टेन्शन देणाऱ्या नाही आहेतच, पण तुम्हाला याच्या जबाबदाऱ्या माहीतच आहेत. कशा माहीत आहेत? बरेच जण 11वी झाली, 10वी झाली की 11वीमध्ये कागदपत्रासाठी तहसीलीच्या येरझारा मारतात, चकरा मारतात. त्यांना पहिलाच शासनाचा कर्मचारी मिळतो म्हणजे तलाठी, ग्रामसेवक. तर तो तलाठी ज्या जबाबदाऱ्या आहेत त्यामध्ये गाव पातळीवर ग्राम महसूल किंवा महसूल प्रणाली जी आहे त्याचं ते मॅनेजमेंट करतो, व्यवस्थापन करतो, सातबारा काढणे, जर गाव पातळीवर पूर आला तर त्याचे सर्वे करणे, पंचनामे करणे, हे सगळं काम त्या तलाठ्याचं असतो. पंचायत राज व्यवस्थेचा महत्वाचा भाग आहे. ज्या पद्धतीने ग्रामसेवक हा महत्वाचा भाग आहे त्या पद्धतीने तलाठी सुद्धा पंचायत राज व्यवस्था जी आहे त्याचा महत्वाचा भाग आहे. नंतर सरकारी नोकरीची स्थिरता आहे, प्रतिष्ठा आहेत. मुळात ही जबाबदारी नाही, हे तुमचा लाभ आहे. आणि सांगायची गरज आहे का किती स्थिरता आहे, किती प्रतिष्ठा आहेत. सरकारी जावई म्हटलं तर समाजामध्ये बघण्याचा दृष्टिकोन कुठून कुठे जातं ते तुम्हाला सांगण्याची गरजच नाही. समाजात मान आहेत, सन्मान आहेत, आहे की नाही? सांगायची गरज आहे? अजिबात नाही. तुमची इमेज या तलाठी भरतीने आज जे समाजात असेल ती एकदम उंचावर घेऊन जाणार आहेत. पण हे एक लक्षात ठेवा, तुम्ही त्या उंचावर गेल्यानंतर या खालच्या लोकांना अजिबात विसरू नका. एकदा तुम्ही अहंकाराच्या आहारी गेल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये दुःख यायला वेळ लागणार नाही. त्यामुळे उताराच्या आयुष्यामध्ये कधी चढ लागेल याची गॅरंटी सध्या कोणीही देऊ शकत नाही. त्यामुळे उतार कायम ठेवण्यासाठी तुम्ही इथं आहे, इथं जायचं आहे तर इथे जा, पण या लोकांना विसरू नका. ठीक आहे, पुढच्या स्लाइडकडे जाऊ. तलाठीचं परीक्षा स्वरूप काय आहे हे आवश्यक आहे. हा तुमचा तलाठीपर्यंत जाण्याचा मार्ग आहे. 25 प्रश्न, 25 प्रश्न, 25 प्रश्न या स्वरूपामध्ये 4 विषयामध्ये ते वाटलेले आहेत. मराठी भाषा, इंग्रजी, तिकडे जीके, इकडे बुद्धिमत्ता, हे 4 विषय, हे 4 भाग, एक प्रश्न 2 मार्काला, प्रत्येक विषयाला 25-25 मार्क प्रश्न आणि 50 गुण याचे डिवाइड केलेले आहेत. यामध्ये 100 प्रश्न 200 गुण आहेत आणि 2 तास कालावधी आहे, परंतु निगेटिव्ह मार्किंग नाही मित्रांनो. जे MPSC मध्ये निगेटिव्ह मार्किंग आहेत ते यामध्ये नाहीत. ठीक आहे, पेपरचं स्वरूप बघितल्यानंतर आपण आता मेन मुद्द्यावर म्हणजे अभ्यासक्रम. हा जो अभ्यासक्रम आहे मराठी, इंग्रजी हे दोन विषय आपण या स्लाइडमध्ये बघतोय. फालतूचा फापट पसारा न ठेवता जे जे विचारलं आहेत ते ते आपण या पॉइंटमध्ये दिलेले आहे. जसं कर्ता विचारलंय, कर्मा विचारलंय किंवा क्रियापद ओळखा हे सुद्धा विचारलेलं आहे. वाक्याचे प्रकार, वाक्य रूपांतर, म्हणी, वर्णमाला, संधी, समास, समानार्थी विरुद्धार्थी शब्द म्हणजे वोकॅबलरी. मित्रांनो, वोकॅबलरी एवढी महत्वाची आहेत हे म्हणी वगैरे की या परीक्षेमध्ये जवळपास 10 प्रश्न म्हणजे 20 मार्कासाठी वोकॅबलरीज विचारलेली आहे, मराठीची असो की इंग्रजीची असो. नंतर विचारलेलं आहे क्रियाविशेषण अवयव, शब्दयोगी अवयव आणि लेखकाचा टोपण नाव व साहित्य, म्हणजे कोणती कादंबरी, कोणती कथा कोणत्या लेखकाने लिहिली ते सगळं. आणि अजून एक पॉइंट राहिला, यामध्ये उतारा पण विचारलेला आहे. प्रत्येक सरळ सेवामध्ये ज्या पद्धतीने उतारा विचारतो तोच उतारा, तशाच पद्धतीचा उतारा यामध्ये पण विचारतात. जवळपास कधी कधी 5 मार्काला येतो, कधी कधी 3 मार्क, 5 प्रश्नाला येतो, कधी कधी 3 प्रश्नाला येतो, कधी कधी येत पण नाही. पण उतारा हा अत्यंत आवश्यक भाग आहे, कारण 5 प्रश्न देऊन जातो. ठीक आहे. तसंच त्याच पद्धतीने इंग्रजीमध्ये active voice, passive voice, idioms phrases. Idioms phrases म्हणजे आपले वर्ड्स, त्यामध्ये जेवढे वर्ड्स महत्वाचे आहेत त्यामध्येच यामध्ये सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत. Direct indirect speech, question tag, punctuation, synonyms, antonyms, परत आपले वोकॅब म्हणजे वर्ड्स, क्वेश्चन ऑन पॅसेज म्हणजे हे आहे आपलं कॉम्प्रिहेन्शन, जिकडे आपण इकडे उतारे म्हणतो, इकडे क्वेश्चन ऑन पॅसेज किंवा कॉम्प्रिहेन्शन हे विचारलेलं आहे. पॅराजंबल किंवा क्लोज टेस्ट वगैरे ते सगळे विचारलेलं आहे. आपले जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहेत त्यामध्येच आपण या PPT link टाकलेली आहे, ती सगळे तुम्हाला मिळून जातील, त्यामुळे स्क्रीनशॉटचं टेन्शन नका घेऊ. नंतर पुढील दोन विषय गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे आपले. गणित बुद्धिमत्ता यामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स तुम्हाला मिळू शकतात. तेच विचारतात बेसिक मॅथ म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि सांकेतिक शब्दरचना, दिशा ज्ञान, वेळ, काल मापन, नातेसंबंध, संख्या मालिका, अक्षर मालिका, बैठक व्यवस्था, समसंबंध, सेमच सिलेबस आहेत इतर सरळ सेवाला जसा असतो तसंच. म्हणून तुम्हाला यासाठी रोजची प्रॅक्टिस हवी आहे. रोज 10-15 प्रश्न रोज सोडवायचे, यामध्ये तुम्ही पैकीच्या पैकी मार्क्स घेऊ शकता. म्हणून तुम्ही जर पोस्ट होल्डर बनायचं असेल तर हा विषय पक्का करा. ठीक आहे. आता सामान्य अध्ययन मित्रांनो, MPSCच्या किंवा कंबाईन UPSC असो, आपल्या विद्यार्थ्यांचा प्यारा ज्यावर तुम्ही प्रेम करतात तो विषय म्हणजे आपला GS. ह्या सगळ्या विषयांमध्ये तुम्ही पारंगत आहात. हाच विषय आहे तुम्हाला 0.25 पासून तर 10 मार्कापर्यंत तुमच्या सिलेक्शन मध्ये फरक ठेवत आलेला आहे. चालू घडामोडी, पंचायत राज व्यवस्था, महसूल प्रणाली हे सगळं यामध्ये विचारत आहेत. सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न म्हणजे तेच आता हे GS जे आहे ते त्यावरच तुम्हाला सिलेक्शन लिस्टमध्ये घेऊन जाणार आहे. आणि हा गणित बुद्धिमत्ता पैकीच्या पैकी घेतले तर मराठी इंग्रजीमध्ये ॲव्हरेज मुलं असतात, जवळपास सारखेच असतात, पण हे दोन विषय हे पैकीच्या पैकी आणि हा विषय ते चांगल्या पद्धतीने करून ठेवा म्हणजे तुमचं सिलेक्शन फिक्स. पुढील स्लाइडकडे वळू.
तुमचं अभ्यासाचं नियोजन, हे झालं परीक्षेचं स्वरूप, अभ्यासक्रम. तर मेन मुद्दा येते, तुम्ही उद्यापासून नेमकं कराल काय? तर हे कराल, अभ्यासाचं नियोजन कराल. दैनिक अभ्यास तुमचा कसा असावा, तर प्रत्येक विषयासाठी वेळ ठरवा. रोज 4-5 तास अभ्यास करा. आम्ही असं अजिबात म्हणत नाही तुम्हाला IAS व्हायचं नाही 7-8 तास, 10-12 तास अभ्यास करून. तुम्ही फक्त 4-5 तासच अभ्यास करा. या 4 महिन्यामध्ये सुद्धा बरेच मुलं सकाळी 7ला अभ्यासिका उघडल्यानंतर 7ला पोहोचतात. त्यानंतर लायब्ररी किंवा अभ्यासिका आपली बंद होईपर्यंत म्हणजे 10 ते 11 पर्यंत अभ्यासच करत राहतात. सकाळी 7-8 वाजतापासून संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत हा त्यांचा रोजचा शेड्यूल आहे. परंतु त्यामधून आउटपुट आहेत का? खूप कमी आहेत. अजूनही तुम्हाला तो मार्कचा डिफरन्स भरून काढता आलेला नाही. आम्ही तुम्हाला 4-5 तासच म्हणत आहोत. 4-5 तास पण फोकसली योग्य दिशेने जर असला तर तुम्हाला तो तलाठीच्या पोस्ट होल्डरपर्यंत घेऊन जातील. ती दिशा, ते योग्य मार्गदर्शन आमची Pune Pariksha Paathshala तुम्हाला रोजचं अवेलेबल करून देत असते. रोजचं हा एक मेंटॉरशिप प्रोग्राम आहे, त्याबद्दल मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहोत. एक शब्द सांगतोय, कसा प्रोग्राम असेल, ते एक ब्रह्मास्त्र आहेत आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते ब्रह्मास्त्र काढू. अजून आपल्याला झूम लाईव्ह टेस्ट घ्यायची आहे, ते सगळं मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तुम्हाला रोजचा अभ्यास कसा करायचा, रोजच्या टेस्ट कशा द्यायच्या, हे सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, विषयवार तयारी करायची आहे तुम्हाला. मराठी, इंग्रजी व्याकरण बघायचं आहे, वोकॅब कॉम्प्रिहेन्शन आणि सामान्य ज्ञानासाठी रोजचं वर्तमानपत्र वाचन करायचं आहे. यामधून तुमचं करंट तर क्लिअर होईलच, पण तुमचं GS पण क्लिअर होईल आणि तुम्हाला रोजची एक अपडेट मिळेल. शॉर्ट नोट्स काढायचे आहेत, जो काही अभ्यास कराल त्याच्या शॉर्ट नोट्स काढायचे आहेत. बुद्धिमत्तेसाठी किंवा गणित बुद्धिमत्तेसाठी रोजचे 10-15 प्रश्न प्रॅक्टिस करायचे आहेत, म्हणजे तुमचा तो विषयच क्लिअर होऊन जातील. आणि त्यानंतर मॉक टेस्ट देणं अत्यंत आवश्यक आहे. मॉक टेस्टची नितांत गरज आहे. तुमचा रोजचा केलेला अभ्यास पडताळून पाहण्यासाठी ही मॉक टेस्ट कामी येत असते. कोणते चुकलं, कोणतं बरोबर आहे, कोणत्या टॉपिकला किंवा कोणत्या मुद्द्यावर आपण जास्त भर द्यायला पाहिजेत, तो लक्षात राहत नाही तर मग त्यावर जास्त काम करायचं. हे सगळं तुम्हाला त्या टेस्टमधून कळत असते. अधिकचं म्हणून आमचे मेंटॉर, आम्ही 10 विद्यार्थ्यामागं एक मेंटॉर आमचा त्या त्या विद्यार्थ्यांसाठी काम करत असतो. रोजचे फोनवर बोलत असतो, खरंच त्या विद्यार्थ्यांना अभ्यास केलेला आहे की नाही, संध्याकाळी लगेच फॉलोअप घेत असतो. मार्क्स किती आले आज टेस्टमधून, एवढेच का आलेत, काय चुकलं, काय बरोबर आहेत, हे सगळं तुम्हाला तो आमचा मेंटॉर कळवत असतो. तुमच्याकडे जेन्युनली आम्ही बारकाईने लक्ष ठेवत असतो. त्यामुळे तो सगळा मास्टर प्लॅन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. ठीक आहे, तर तो पुढचा व्हिडिओ तुम्ही अजिबात मिस करू नका. होऊ शकते तुमचं आयुष्य बदलून जाऊ शकते. हाच व्हिडिओ तुमच्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देऊ शकते, त्यामुळे तो अजिबात चुकवू नका.
पुढच्या मुद्द्यावर जाऊ आपण. तुम्हाला जे यशस्वी होण्यासाठी आहेत ती मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच प्रेरणा दिलेली आहे. आता आपण बघू परीक्षा कालावधी. डिसेंबरमध्ये परीक्षा होण्याची दाट शक्यता आहे. 3-4 महिन्यामध्ये फॉर्म भरल्यानंतर परीक्षा होऊन जातात. तयारीला कालावधी किती आहे तर आजपासून 4 ते 5 महिन्याचा वेळ आहे. सगळं दिलेलं आहे स्लाइडमध्ये. या नियमित सराव आवश्यक आहेत. नियोजनबद्ध अभ्यास करा. सातत्य यशाची गुरुकिल्ली. हे फक्त लिहून नाही आहे, आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं आम्ही लिहून दिलंय, तुम्ही वाचावं त्यासाठी. पण या सातत्य यशाची गुरुकिल्ली मागे खूप मोठं लपलेलं आहे. जर तुमचं सातत्य नसेल ना तर खरं सांगतो मित्रांनो, तो तुमचा 0.25 ते 10 मार्काचा डिफरन्स अजिबात भरून निघणार नाही. ते भरून काढण्यासाठी तुम्हाला सातत्य आवश्यक आहे आणि योग्य दिशा, ती दिशा तुम्हाला त्या पोस्ट होल्डर पर्यंत घेऊन जाणार आहे. तुमचं आयुष्य चेंज होणार आहे. त्यासाठी Pune Pariksha Paathshala तुमच्या बॅकअपला आहेत मित्रांनो. तुमच्या कोणत्याही अडचणीमध्ये Pune Pariksha Paathshala तुमच्या सोबत आहेत. आपण पुढील व्हिडिओमध्ये मास्टर प्लॅन, झूम लाईव्ह काय आहे, ते टेस्ट सिरीज कशी आहे, ते सगळं आपण बघणार आहोत. तर आता इथे मी रजा घेतो, थांबतो. धन्यवाद.